राज्यात आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांच्या संपत्तीची चौकशी करावी असं खुलं आव्हान शिवसेनेनं दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाकडे कुठलीही बोगस कंपनी नाही, त्यामुळे भाजपनं केलेले आरोप हे फक्त ठाकरेंची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न आहे. हिंमत असेल तर मुख्यमंत्र्यांनी पुराव्यानिशी आरोप करावेत असं खासदार राहुल शेवाळे यांनी म्हटलेलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते. उद्धव ठाकरे कुटुंबाची सात बोगस कंपन्यांमध्ये गुंतवणूक असल्याचा आरोप भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंना आपली संपत्ती जाहीर करण्याचं आव्हान दिलं होतं. तर कालच्या सभेमध्ये मुख्यमंत्री काय म्हणाले होते संपत्ती जाहीर करण्यासंदर्भात आणि त्याला आज राहुल शेवाळेंनी कसं उत्तर दिलेलं आहे पाहूयात.
तुम्हाला सवाल आहे, तुमच्यापैकी कोणी आपली संपत्ती घोषित करणार आहे का? पोपट करणार आहे की साहेब करणार आहे? नेमकं कोण करणार आहे हे तरी आम्हाला एकदा सांगितलं पाहिजे. जो कांच के घर में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते. तुम कांच के घरों में रहते हो, हम पर पत्थर फेंकने की कोशिश मत करना, तुम्हारा घर चरमरा कर टूट जाएगा, ये याद रखना.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींची एकही बेनामी संपत्ती नाहीये, कुठलाही घोटाळा शिवसेनेने केला नाही, जबाबदारीने सांगतो. हिंमत असेल तर मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, संपत्तीच्या बाबतीत काही त्यांना आक्षेप असेल तर केंद्र आणि राज्यातली सत्ता वापरून त्यांनी चौकशी करावी. पण कुठली चौकशी नाही करता स्वतःच मुख्यमंत्री हतबल आहे की जाहीर करा जाहीर करा. अरे मुख्यमंत्र्याला बंधनकारक आहे संपत्ती जाहीर करायचं, खासदारांना बंधनकारक आहे. त्यामुळे लोकांना दिशाभूल करतायत आणि खोटे आरोप करू नका. आणि जर जर मुख्यमंत्र्यांना जर मुख्यमंत्र्यांना तो अधिकार असेल तर आम्हालाही अधिकार आहे. अमित शहा यांची संपत्ती, राष्ट्रीय अध्यक्षांची संपत्ती जाहीर करावी, हे आमचं आव्हान आहे ना, त्याला तुम्ही उत्तर द्या ना.